वै तिकडं वैनंजन मान धुईना.
ए मावशे, मुखी रत्न काय उघडून मुखी रत्न, बेबी हिरा, हाती का भाजून बोंबील.
हा मुखी रताळ मंग मुखी रत्न बोंबील हिरवा, नाजूक बिंबील नाजूक हिरा.
अगं एवढा मोठा नाही हिरा, नाजूक हिरा.
जाऊ दे जरा, ए भाऊ, हिरा जरा नाजूकच झाला, जाऊ दे. हा,
कमरेला पितांबराचा शेला,
कमरेला पितांबराचा शेला, त्याच्या डोक्यावर मुकुट होता.
डोक्यावर शोभणारा मुकुट.
काय का?
नाही, त्याच्या डोक्यावर शोभणारा मुकुट होता.
हा हा हा.
तुझ्या डोक्यावर परिणाम झालेला दिसतो.
काय दगड मारतोय तुला?
नाही नाही, तुझे वर्म तसे दिसायला लागले.
चुप
ए रागब्याकर मी लुगड्यात गुंडळू गुंडळू मारीन बर.
ए मावशे,
चुप.
ए अपन के साथ बात करने का ना, नीचे वाली पट्टी में बात करने का रे.
काय मूर्ख आहेस?
ए, ए, याला सांग समजावून तू.
अरे जा.
आता काय सांगू बाई समजू, तू आमच्या शानी सुरती मुरारी बाई, तू सांग त्याला समजून.
ए, तू कोण म्हणतो बाबा स्वतःला?
सांगू तुला?
कृष्ण म्हणतो ना, जेणेकरून आम्हा गवळणीला खरोखर कळलं पाहिजे की तू भगवान.
हो.
अय भाऊ, अय अय मित्रा, काय तमाशा चालू आहे का काय? मला वाटलं माझ्याच गोळ्या संपल्या. बरं झालं मला जोडीदार आहे कोणी ना कोणी. मला वाटलं मी तिथं अशी आहे. मला लय धाक पाडा होता, मग जोडीदार आहे. मग बाबा जेणेकरून आम्हा गवळीला खरोखर कळलं पाहिजे की तू भगवान श्रीकृष्ण परमात्मा आहेस, असं काहीतरी आम्हाला समजेल असं ठोकळ भाषेत समजावून सांग.
सांगू? सांगतो.
हा.
आ आ आ आ आ आ नालायक बेशरम, लाज वाटते का तुला?
काय झालं?
अगं भावनेच्या भरात मी तुला असं केलं, थोडा काही करायला लागलीस.
हा, मी स्वराचा माहोल तयार करत होतो. स्वर, स्वराचा माहोल.
स्वर दाबून बघते का?
अरे बाबा, मग बोटच घालावं लागत ना.
ऐक,
कुठलाही स्वर असला तर त्याच्यात बोट घातल्याशिवाय तो स्वर कळत नाही.
आकाशात पतितं तोयं यथा गच्छति सागरम, आकाशात पतितं तोयं यथा गच्छति सागरम, सर्वदेव नमस्कारः केशवं प्रति गच्छति.
हा
आकाशातून पडलेलं पाणी ज्या वेळेला ज्याप्रमाणे समुद्राला जाऊन मिळतं, त्याचप्रमाणे तेहतीस कोटी देवांना केलेला नमस्कार मला म्हणजे परमात्म्याला घेऊन मिळतो.
बर. हा,
असा मी परमेश्वर परमात्मा. आकाशात पतितं तोयं वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदनं कृष्ण वंदे जगद्गुरु.
थांब रे बाबा थांब, थोडं थांब, जरा थांब, ब्रेक लावून थांब.
का बरं?
काय बोलणार रे बाबा तू आता हे?
वसुदेव सुतम देवम कंसचाणूर मर्दनम.
हा
वसुदेव देव म्हणजे वसुदेवाचा पुत्र, देवकीचा पुत्र.
हा
कंस चाणूर मर्दनम म्हणजे कंसावर मर्दन केलं. मर्दन म्हणजे युद्ध.
हा
कंस चाणूर मर्दनम, देवकीचा पुत्र झालो परमानंदनम, तो मी श्रीकृष्ण भगवान.
आणि तुला काय वाटतं मला काय संस्कृती येत नाही का?
काय ते तुला येतं फिरले
शाही शास्त्र अठरा पुराण वाचून फाडून नदीत फेकून दिले मी,
वाचून फाडून
नदीत फेकून दिले.
नदीत का फेकलीस?
जगातील फार मोठमोठे उंचावलेले विद्वान पंडित माझ्याकडे सल्ला मागायला येतात.
तू जास्त बोलताना त्रास करून घेऊ नको.
जगाची फार मोठी सल्लागार बाई मी. पण भाऊ काही म्हण, माझ्या दोनच गोष्टी कमी.
काय
मला एक तर अक्कल नाही, मी कोणाचं ऐकत नाही.
छान काम,
मला सुद्धा संस्कृती येत.
सांग लवकर.
लाल लाल चमक गोल गोल चमक.